नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज मी तुमच्यासाठी एक प्रभावशाली असा उपाय घेऊन आलेला आहे, जो आत्ताच झालेला प्रदीप मिश्रा यांनी त्यांच्या शिवपुराण या कथेमध्ये सांगितलेला आहे. मित्रांनो, अगदी प्रभावशाली उपाय आहे आणि पंडित मिश्रा यांनी उपाय सांगितलेला आहे, तोच मी उपाय तुम्हाला सांगत आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खूप संकटात आहात, तुमचा स्वतःचा घामाचा पैसा कुठेतरी अडकला आहे किंवा कुठे तुमचा पैसे जे आहे ते तुमचे मिळत नाही आहेत, मग बँक असेल, कोर्ट असेल, जमिनीविषयी असेल किंवा तुम्ही कोणाला उसने दिले असतील, तुम्ही कोणाला कर्ज दिलं असेल, पण ते तुमचं कर्ज तुम्हाला परत भेटत नाही आहे. थोडक्यात काय, तुमचे अडकलेले पैसे हे माघारी मिळण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावशाली आहे. तुम्हाला काय करायचं आहे की सोमवारी तुम्हाला शिवलिंग मंदिरामध्ये जायचं आहे, जिथं भगवान भोलेनाथांची आपण पूजा करत असतो. अशा पवित्र स्थानावरती गेल्यानंतर तुमच्यामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण होत असते आणि असा उपाय तुम्हाला तिथे जाऊनच करायचा आहे. हा उपाय तुम्ही घरच्या शिवलिंगवरती करू शकत नाही. तुम्हाला जाताना एक बेलपत्र घ्यायचं आहे. बेलपत्राच्या दोन्ही साईडला तुम्हाला लाल चंदन लावायचं आहे. लक्षात घ्या मित्रांनो, फक्त लाल चंदनाची टीका तुम्हाला लावायचं नाही, तर पूर्ण लाल चंदन हे पूर्ण पानाला तुम्हाला लावायचं आहे, अगदी व्यवस्थित लावायचं आहे. त्यानंतर जी मधला भाग आहे पानाचा, तिथे तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा तुम्हाला टीका लावायचा आहे. म्हणजे थोडक्यात काय की शुद्ध गाईचं तूप त्या पानांवरती थोडंसं लावायचं आहे. त्यानंतर असं बेलपत्र घेऊन तुम्हाला एक तांब्या दूध घेऊन, एक तांब्या पाणी घेऊन तुम्हाला भगवान भोलेनाथांच्या जिथे त्यांची पूजा स्थान आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. मंदिरामध्ये जायचं आहे, प्रदोष समयी जायचं आहे. हे नियम अत्यंत महत्त्वाचे आहेत. तुम्हाला प्रदोष समयीच इथे जायचं आहे. आणि जिथे भगवान भोलेनाथांचं शिवलिंग असतं, भगवान भोलेनाथांचं शिव शिवलिंग म्हणजे त्यांचा पूर्ण परिवार तिथे असतो. म्हणजे गणपती बाप्पा असतील, माता पार्वती असेल, कार्तिकेय असतील. शिव भगवान भोलेनाथ यांना तेरा मुलं होती आणि ते तेरा मुलं, त्यांची धर्मपत्नी यासहित त्यांचं ते पूर्ण कुटुंब आहे. भगवान भोलेनाथ आणि त्यांची छोटी मुलगी जी आहे तिचं नाव आहे अशोकसुंदरी. तर तुम्हाला माहीत आहे का, जिथून पाणी शिवलिंगावरून खाली पडतं तिथे अशोकसुंदरी म्हणजे भगवान भोलेनाथ यांची छोटी मुलगी, तिचं स्थान आहे. तुम्हाला तिच्या स्थानावरती जो बेलपत्राचा वरचा भाग आहे तो तिथे ठेवायचा आहे आणि खालचे दोन भाग हे जे शिवलिंग आहे त्याच्या खाली येणार आहेत आणि तिथे तुम्हाला ते दूध आणि पाणी त्याच्यावरून तुम्हाला ओतायचं आहे. आणि ओम नमः शिवाय, ओम ग गणपते नमः, जय मा पार्वती माते नमः, ओम कार्तिकेय नमः आणि ओम अशोकसुंदरी नमः, तुम्हाला असे मंत्र जप त्यांच्या करायचे आहेत. आणि तुम्हाला हा उपाय फक्त तुम्हाला प्रदोष समयी सोमवारीच करता येणार आहे. तुम्ही जर पाच सोमवार जरी हा उपाय केला तरी तुमचं अडकलेले पैसे हे तुम्हाला मिळणार आहेत. अत्यंत प्रभावशाली उपाय आहेत. खूप लोकांना आलेले अनुभव आहेत या उपायाने त्यांचे खूप लाखो रुपये अडकलेले मिळालेले आहेत माघारी. त्यांना काहीच अपेक्षा नस नव्हती तरी देखील त्यांना पैसे मिळालेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही देखील हा उपाय नक्की करून याचा अनुभव घ्या. तुम्हाला पहिल्या दुसऱ्या सोमवारी अनुभव येऊ शकतो. जर तुमची अतिम असीम कृपा भगवान भोलेनाथांवरती असेल किंवा तुमचं शिवलिंगावरची तुम्ही नेहमी पूजा करत असाल किंवा शिव शिवलिंगावरती एक तांब्या जल तुम्ही नेहमी जर घालत असाल तर तुम्हाला नक्कीच याचा अनुभव हा लवकर येऊ शकतो. तर मित्रांनो, हा उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि आमच्याशी कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा की तुम्हाला याचा अनुभव आलेला आहे की नाही. आणि तुम्हाला जर माझ्या अशा प्रकारचे व्हिडिओ ब हवे असतील तर आपल्या या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा, या व्हिडिओला माझ्या लाईक करा. आणि अशी होती आजची माहिती. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.